पोटच्या मुलीच वडिलांचा सतत अपमान करायच्या. बायकोसुद्धा अपशब्द वापरायची. शेवटी कंटाळून एका बापाने आपली 4 करोड रुपयाची प्रॉपर्टी मंदिराला दान केल्याची नुकतीच घटना घडली आहे. ही घटना तमिळनाडूच्या तिरुवन्नमलाई जिल्ह्यातील अरानी भागाचे रहिवासी असलेले सेवानिवृत्त सैन्य अधिकारी एस विजयन यांनी केलं आहे. त्यांना दोन मुली होत्या. मात्र सतत प्रॉपर्टीसाठी वडिलांना भांडायच्या आणि आम्हाला ऐशआराम करण्यासाठी तुमचे पैसे पाहिजेत असं म्हणून बापाकडेच हट्ट करायच्या. वडिलांनी 4 कोटी रुपयांची मालमत्ता अरुलमिगु रेणुका अम्मान मंदिराला दान केली. अशा पश्चातापाने दग्ध झालेल्या दोन्ही मुली ही संपत्ती परत मिळवण्यासाठी खटाटोप करू लागल्या. 24 जून रोजी मंदिर समितीचे अधिकारी दानपेटी तपासत असताना त्यांना याविषयी दान केलेली एक पत्र मिळाले. सेवानिवृत्त सैन्य अधिकारी एस विजयन यांनी त्यात लिहिले होते की ते स्वेच्छेने आपली मालमत्ता मंदिरासाठी देणगीच्या स्वरूपात दान करत आहेत. विजय हे केशवपुरम गावचे रहिवासी आहेत. लहानपणापासून या मंदिरात ते उपवास करीत आहेत. त्यांची पत्नी कस्तुरी हिच्याकडून पण त्यांना अपशब्द नेहमीच वापरले जायचे. शेवटी कंटाळून जवळपास 10 वर्ष ते एकटे राहत होते. त्यांना दोन विवाहित मुली आहेत. मुलीच मला सांभाळतील म्हणून त्यांनी स्वतःला मुलगासुद्धा होऊन दिला नाही. मात्र त्याच मुली वडिलांना सतत अपशब्द वापरून त्यांना अपमानित करायच्या. एक चेन्नईला तर दुसरी वेलोरम राहते. विजय यांना दोन्ही मुलींकडून कोणतीच मदत मिळत नव्हती, पण त्या दोन्ही वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा सांगत होत्या. दैनंदिन खर्चासाठी मुलींनी विजयन यांचा सतत अपमान केला. मंदिराचे अधिकारी ह्याविषयी सांगतात की केवळ दानपत्रामध्ये कागद ठेवून विजयन यांची मालमत्ता मंदिराला आणली जाणार नाही. देणगीदारांनी त्यांची मालमत्ता योग्यरीती मंदिराला हस्तांतरित करेपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होणार नाही. मात्र वडिलांनी घेतलेल्या निर्णयाचा सगळे स्वागत करीत आहेत. ज्या मुलींसाठी बापाने आयुष्यभर कष्ट केलं, त्याच मुली प्रॉपर्टीसाठी बापाच्या जीवावर पण बेत उठले आहेत. तुम्हाला काय वाटतं अशा वडिलांबद्दल ते आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.